नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिली बालभारती मराठी, पान क्रमांक 2, चित्रगप्पा, चित्र बघ व सांग. सर्वांनी पुस्तकातील हे चित्र पहा. या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसत आहे ते आपल्या मॅडमला, सरांना सांगा. पहा, इथे घर आहे. ह्या घरामध्ये कोण कोण राहतात? तर पहा, इथे आहे एक मुलगी. या मुलींचे इथे आहे, परत तिची बहीण आहे, भाऊ आहे. ठीक आहे. आई, वडील म्हणजे मम्मी पप्पा. ठीक आहे. आणखी इथे कोण आहे? ही काकू, काका, आजी, आजोबा, आजोबांचे काही मित्र, पाहुणे किंवा घरी पाहुणे आलेत, ते आजोबा पाहुण्यांशी गप्पा मारत आहेत, चहा पित आहेत, हो की नाही? इथे ट्रॅक्टरवाले काका आलेत गाडी घेऊन, ट्रॅक्टर, मांजर, बकरी, गाय, वासरू, चिमणी, चिमण्या आहेत, कोंबडी, कोंबडीची पिल्ले, कुत्रा, असे सर्वजण दिसत आहेत. तर कोण कोणती कामे करत आहे? आई तिच्या मुलीची वेणी घालत आहे, केस नीट करत आहे. काकू झाडाला पाणी घालत आहे. काका ट्रॅक्टरवाले काकांशी बोलत आहे. पप्पा, वडील वासराला गोंजारत आहे. आजी तुळशीला नमस्कार करत आहे, पूजा करत आहे. बाबा पाहुण्यांशी गप्पा मारत आहेत. बहीण, भाऊ, लहान मुले गोट्या खेळत आहेत, खेळ खेळत आहेत. इथे शेत आहे. शेतामध्ये कशाची झाडे दिसत आहे तुम्हाला? झाडाला काय लागले आहे? टोमॅटो, वांगे आणि इथे छान गुलाबाची फुले लागली आहेत, हो ना?
पहा, इथे खिडकीजवळ सायकल लावली आहे आणि इथे भिंतीला लसूण अडकवला आहे. तुळशीभोवती छान रांगोळी काढली आहे. तुम्ही सांगा, तुम्हाला या चित्रातील काय आवडले मुलांनो? काय आवडले? मला तर या चित्रातील या बहीण भावांची जोडी आवडली. कसे मोठी माणसे काम करत असताना खेळ खेळत आहे, मिळून खेळ खेळत आहे. आपली दीदी शाळेला जाण्यासाठी तयारी करत आहे, केस विंचरत आहे. ठीक आहे, तर या कुटुंबामध्ये कोण कोण राहते? आई, बाबा, आजी, आजोबा, काका, काकू. आणि प्राणी कोणते आहेत? मांजर, बकरी, गाय, वासरू, चिमणी, कुत्रा, कोंबडी, कोंबडीची पिल्ले. असे सर्वजण या कुटुंबामध्ये आनंदाने राहत असल्याचे दिसत आहेत. सकाळी सकाळी सुंदर निसर्गाचा आनंद घेत असताना आपण निसर्गाच्या सानिध्यात वाढलो पाहिजे, शिकलो पाहिजे. तुमच्या पण घरामध्ये कोण कोण राहतं? कुटुंबात कोण कोण व्यक्ती राहतात? नावे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.